बघा.
बेंद्राची आमची तयारी सकाळ धरून चालूच आहे. गुरं धुतली, मसरं धुतली, परत आता शेरडांना रंगवून घेतली शिंग त्यांची. रंगवली नाही ती काय, तशीच रंगवली. आता कंड बांधून घेतली बघा. बाई कंड आणल्यात आधी असलं तर कंड बांधायचं, दावी बदलायची. दावी अजून मोठा कासरा आणलाय, त्याचं कांडकं कांडकं करून शेरडाला बांधायचं.
हम्म.
अजून ती मसरासनी बेडग्या लावायची, त्या बेडग्या आणल्या, त्या बेडग्या कट केल्या.
बेगड.
आण. अगं पुस्तकात आणते ती, तसं आणते ती का?
होईत घालून. आम्हाला काय कळलं नाही, तुम्ही काय ही झालाय आता.
पुस्तकात आण, पुस्तकात आण जा.
नमस्कार, कोण आले बघा लाईव्हला एक जण. बघा आमचं चाललोय महाराष्ट्रीयन बेंदूर साजरा करायला चालू आहे बघा.
अरे हिला छोटा झाला काय?
शिरडाला मसराला कंड बांधायला चालू आहे.
ही जे नरड्याला छोटा झाला की.
नरड दाबून टाकी मी.
<laughs> कस काय बर? हिचं मोठा आहे नरड.
हं.
तर तेवढं कडला नाही तर. हा, ही बारका आहे अहो. सोडू का?
हम्म.
ही मोठा आहे आणि ही बारका.
बरं बरं, ही बारकं होते याला का?
हा.
सोड सोड.
एक बारक मोठं ध्यान बघितलंच नाही. मला वाटलं सगळे सारखे आहेत म्हणून मी तशीच बांधली.
होय.
आता ही डबल सोडा. मी काय बघितलंच नाही बारीक मोठं असं बी काय असतं शेरडांचं. बसती वय माझी लागली दुखाय कंबर.
एक जण कोणतर आले.
नाव काय?
Welcome.
तुमच्याकडे बेंदूर आहे पोळा आहे? कमेंट मध्ये आम्हाला नक्की सांगा. बाळा मला ए मला बसाय दे अगं, माझं दुखायला लागलं. बस. डबल कुटाणा झाला.
हम्म.
डबल कुटाणा झाला हे.
होय.
मग काय तर. ही तर बसतंय का आता? हिला बी जरा, पण ही दुसऱ्या शाळांची नरडी मोठीच आहे. थांब जरा ग, शांत बस, मला इथं लावू दे, बांधू दे मला, मग आपण बोल. रंगून आणायला पाहिजे होती ती.